नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, एक जुना स्लोगन आहे की देशात नरेंद्र आणि राज्यात म्हणजे महाराष्ट्रात देवेंद्र. तर भारत देशामध्ये म्हणजे देशात नरेंद्र व राज्यात देवेंद्र हा स्लोगन जरी जुना असला तरी वर्तमान काळात देखील हा जो स्लोगन भाजपच्या वतीने देण्यात येत होता त्याच्यामध्ये आजच्या घडीला देखील बरेचसे तथ्य आहे असे वाटते. कारण संपूर्ण भारतामध्ये सर्व विरोधी पक्षाचे जे दिग्गज नेते आहेत त्यांच्यामध्ये एक वाक्यता नाही किंवा देशाविरोधी पक्षांचा संपूर्ण देशव्यापी एकच नेता कोण असं कोणी ठामपणे सांगणार नाही. कारण की ममता बॅनर्जी आहेत, शरद पवार आहेत, इकडे उद्धव ठाकरे आहेत किंवा स्टॅलिन आहेत, अशा वेगवेगळ्या म्हणजे मुलायमसिंग यादवचा मुलगा आहे, मुलायमसिंग यादवचा मुलगा अखिलेश यादव किंवा लालू प्रसाद यादवांचा मुलगा, अशा अनेक नेत्यांची नावं विरोधी पक्षामध्ये आघाडीवर आहेत. पण त्यांचा एक नेता कोण असं ठामपणे ते विरोधी पक्ष सांगत नाहीत. परंतु भारतीय जनता पार्टी बाकी एकमेव नेता म्हणजे नरेंद्र मोदी हे ते ठासून सांगतात. तसंच महाराष्ट्रात देखील महाराष्ट्रामधील विरोधी पक्षामध्ये माननीय शरद पवार असतील, माननीय उद्धव ठाकरे असतील किंवा छोट्या मोठ्या पक्षांचे नेते आहेत, त्यांच्यात देखील एक वाक्यता फारशी दिसत नाहीत. कारण की माननीय शरद पवार साहेब हे बऱ्याच अंशी हे भाजप समर्थकच आहेत हे अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. आणि असं म्हणतात की माननीय अजित पवार साहेबांना माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनीच भाजपमध्ये पाठवून म्हणजे भाजपबरोबर त्या पक्षावर युती करून सत्तेमध्ये सहभाग घेण्यासाठी माननीय शरद पवार साहेबांनीच अजित पवारांना तिकडे पाठवलेलं आहे असं अनेक वेळाला अनेकजण म्हणत असतात. तेव्हा महाराष्ट्रात देखील विरोधी पक्षामध्ये फारसं एकवाक्यता नाही, परंतु त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीमध्ये संपूर्ण एकमुखाने एक स्वरात सर्वच नेते सांगतात आमचा एकमेव नेता आहे देवेंद्र फडणवीस साहेब.
तर जे आता ब्रँड ब्रँड म्हणून सातत्याने म्हटलं जाते, तर भाजपवाले ठणकावून सांगतात का आमचा देशव्यापी ब्रँड आहे नरेंद्र मोदी, आणि भाजपवाले ठणकावून सांगतात की आमचा महाराष्ट्रातला आमचा एकच ब्रँड म्हणजे फडणवीस साहेब. तर अशा पद्धतीने बरे याची कारणं आपल्याला मी सांगू शकतो की जे नरेंद्र मोदी साहेब आहेत त्यांना बायका मुलं नाहीत, सगळे सोयरे नाहीत आणि ते निवडणुकीसाठी कोणाची शिफारस म्हणजे त्यांच्या बायकोला तिकीट द्या, भावाला तिकीट द्या, मेहुण्याला द्या, मामाला, नातेवाईकांना, यासाठी नरेंद्र मोदी कधीच आग्रही नाहीत किंवा तसा परिवार त्यांच्याबरोबर नसल्यामुळे ते एकटेच आहेत. आणि त्यामुळे मग घराणेशाहीच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टी ज्यावेळेला बोलतो त्यावेळेला त्यांचा नेताच जर अकेला आहे आणि त्यांचा नेता जर त्यांच्या घरच्यांसाठी किंवा नातेवाईकांसाठी, मेहुण्यासाठी, बहिणीसाठी, बायकोसाठी, चुलत मालत सगळ्या नातेवाईकांसाठी निवडणुकीच्या तिकिटासाठी आग्रह करत नाहीत, ते म्हणजे नरेंद्र मोदी. तर म्हणजे ते घराणेशाहीच्या कंप्लीट विरोधात आहे. आणि बाकीचे नेते मग ते बाकीचे जे नेते आहेत ते घराणेशाहीचे म्हणतात, तर मग त्या नेत्यांच्या भावाला तिकीट पाहिजे, त्या नेत्याच्या बायकोला तिकीट पाहिजे, त्या नेत्याच्या चुलत्याला, मालत्याला, मेहुण्याला आणि सगळ्या सोयऱ्यांना तो नेता तिकीट मागतो, म्हणजे तिथे आले घराणेशाही. तर बहुतांश सगळ्याच नेत्यांचा तेच प्रकार आहे की त्यांच्याच घरातल्या लोकांना आमदार पाहिजे, त्यांच्याच घरातल्या लोकांना खासदार पाहिजे, त्यांच्याच घरातल्या लोकांना नगरसेवक पाहिजे. तर असा प्रकार माननीय नरेंद्र मोदी यांच्या संदर्भामध्ये नाही. त्यामुळे आणि तसंच महाराष्ट्रात देखील देवेंद्र फडणवीस साहेब हे काय त्यांच्या बायकोसाठी तिकीट मागत नाहीत, त्यांची मुलगी लहान आहे पण मुलीसाठी काय मागत नाहीत किंवा नातेवाईकांना काही मागत नाहीत. तर आणि सगळ्यात महत्त्वाचं की केंद्रामध्ये एक नरेंद्र मोदी हे त्यांच्यावर त्यांच्या वैयक्तिक असा कुठल्याही भ्रष्टाचाराचा आरोप नाही आणि त्यांनी वैयक्तिक अशी करोडोची संपत्ती जमवली नाही असं कधी ऐकवत नाही. तसंच महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांची देखील त्यांनी करोडोची संपत्ती जमा केलेली आहे असं देखील ऐकवत नाही. तेव्हा एकतर राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यावर आतापर्यंत कुठलेही भ्रष्टाचाराचे आरोप झालेले नाहीत. तर वेगवेगळ्या विरोधी पक्षाचे नेते असतील किंवा इतर नेत्यांवर अनेक प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे आरोप असतात आणि म्हणून हे भाजपचे, भारतीय जनता पार्टीचे हे दोन नेते म्हणजे हुकमाचे एके आहेत देश पातळीवर नरेंद्र मोदी, कारण ते स्वतःसाठी काहीच मागत नाहीत आणि संपूर्ण आयुष्य रात्रंदिवस मी देशासाठी वाहिले असं ते म्हणतात. आणि तसंच राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस आपल्या बुद्धीच्या बुद्धीच्या चातुर्याने भाजप पक्ष वाढवतो आणि त्या ठिकाणी त्यांच्यावर कुठल्या प्रकारचे भ्रष्टाचार आरोप नाहीत. त्यामुळे हे दोन नेते भारतीय जनता पार्टीचे ब्रँड आहेत, ब्रँड अँबॅसेडर म्हणून त्यांना आहेत. तसं विरोधी पक्षामध्ये एक वाक्यता नसल्यामुळे या दोन नेत्यांना त्यांना टक्कर देणारा नेता ना भारतामध्ये विरोधी पक्षामध्ये आहे ना राज्यामध्ये आहे. दुसरं अत्यंत महत्त्वाचं म्हणजे नरेंद्र मोदी यांचं वक्तृत्व आहे. हे वक्तृत्व जबरदस्त आहे आणि त्याचप्रमाणे त्यांना एकमुखाने भारतीय जनता पार्टीचा पाठिंबा असतो. तर अशा पद्धतीने त्यांच्यापुढे ठामपणे उभा, अर्थात भारतीय जनता पार्टीच्या अनेक ज्या योजना आहेत आणि त्यांच्या भूमिका आहेत, त्यांच्या जे काही काम करण्याची पद्धत आहे त्याच्यावर अनेक प्रकारचे वादविवाद आहेत. आणि जे म्हणजे धनिक धार्जिन्य म्हणू किंवा सरकारी जमिनी विकणे म्हणा किंवा मोठ्या मोठ्या उद्योगपतींना फायदा करून देणे म्हणा, अशा प्रकारचे विरोधी पक्षनेते आरोप करत असतात. परंतु विरोधी पक्षामध्ये बाकी एक ठाम नेतृत्व नसल्यामुळे आणि विशेष म्हणजे व्यक्तिगत पातळीवर विरोधी पक्षाकडून नेत्यांबद्दल टीका होते. आत्ता आपल्याला या ठिकाणी ते खरे की खोटं माहीत नाही, पण ते सुशीलकुमार शिंदे यांची जी मुलगी आहे त्या मुलीने नरेंद्र मोदीच्या संदर्भामध्ये जे काही उद्गार काढले ते देखील अनेक लोकांना पसंत नाहीत किंवा व्यक्तिगत पातळीवर त्यांच्यावर जे टीका होती तर ती टीका उलट त्यामुळे त्यांना सहानुभूती मिळते. तसंच देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यावर देखील वैयक्तिक जी टीका होते ती देखील मग लोकांना पटत नाही आणि मग त्यांना सहानुभूती मिळते. आणि महाराष्ट्रामध्ये तर परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की आता असं वाटायला लागलं की येणाऱ्या महानगरपालिकांमध्ये विशेषतः मुंबई शहर असेल किंवा वेगवेगळ्या शहरांमध्ये भाजपचाच महापौर होणार असा जवळजवळ वाटू लागलेला आहे. कारण विरोधी पक्षामध्ये एक वाक्यता नाही आणि या ठिकाणी जो प्रचंड गाजावाजा झाला, ठाकरे बंधू एकत्र येऊन ते आता निवडणुकीला सामोरं जातील. परंतु ठाकरे बंधूंकडून म्हणजे एका बाजूला उद्धव ठाकरे बोलतात की युतीच्या संदर्भात त्यांनी थोडंफार हे त्यांचं म्हणणं थोडंसं मांडलेलं आहे. पण राज ठाकरे यांनी अधिकृतरित्या माझी उद्धव ठाकरे साहेबांच्या बरोबर युती होणार आहे असं काही अजून प्रत्यक्ष सांगितलं नाही आणि त्यांची युती होणार का नाही याचं ठामपणे कोणी सांगू शकत नाहीत. कारण बऱ्याच अंशी अनेक वेळेला राजसाहेब ठाकरे हे शेवट क्षणापर्यंत काय निर्णय घेतील याची कुणीच खात्री देऊ शकत नाही. त्यामुळे एक सहानुभूतीची जी लाट होती ती सहानुभूतीची लाट म्हणजे ठाकरे बंधूंच्या संदर्भामध्ये जे एक प्रचंड ते दोन भाऊ एकत्र आल्यामुळे जी प्रचंड लाट निर्माण होती ती जे ठाकरे बंधू प्रत्यक्ष युतीची घोषणा करत नाहीत आणि त्याला खूप वेळ झालेला आहे, त्यामुळं ती जी भावनिक लाट होती ती काही प्रमाणात, थोड्याशा प्रमाणात ओसरू लागले आहे काय असं वाटू लागलेलं आहे. तेव्हा आणि एका बाजूला रात्रंदिवस फक्त निवडणुकीचा विचार करणारा भारतीय जनता पार्टी अत्यंत त्यांची यंत्रणा सक्षम आहे आणि त्याच्यामुळे विरोधी पक्षामध्ये एक वाक्यता नसल्यामुळे आणि भारतीय जनता पार्टीची प्रचार यंत्रणा मजबूत आहे आणि त्यांच्याकडे त्यांचा जो नेता आहे त्यांच्या संदर्भामध्ये ती पार्टी एकमुखाने त्या नेत्याच्या पाठीमागं उभी राहते. आणि म्हणूनच असं वाटतं की येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टीचे एक नंबर राहील अशा पद्धतीचं वातावरण सध्या तरी महाराष्ट्रामध्ये दिसते. परंतु विरोधी पक्षनेते जर एकत्रित आले आणि अत्यंत सामंजस्याने त्यांनी जर तिकीट वाटप केलं आणि निवडणुकीचा प्रचार जर व्यवस्थित केला तर काही प्रमाणात विरोधी पक्षाचे देखील महापौर होऊ शकतात आणि त्यांचे देखील बरेचसे लोक निवडून येऊ शकतात. परंतु असं वातावरण या ठिकाणी दिसतं आहे की भारतीय जनता पार्टीच येणाऱ्या महाराष्ट्रामधील येणाऱ्या महानगरपालिका निवडणूक असतील किंवा स्वराज्य संस्था असतील, मग यामध्ये भारतीय जनता पार्टीचे एक नंबर राहील अशा पद्धतीचं एक वातावरण पुऱ्या महाराष्ट्रामध्ये तयार झालेलं आहे आणि तशा पद्धतीचं वातावरण भारतीय जनता पार्टीचे नेते कार्यकर्ते करत आहेत. हे बाकी विरोधी पक्षाच्या नेत्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. कारण या ठिकाणी पहा, भारतीय जनता पार्टीकडे एक त्यांची निवडणूक यंत्रणा अत्यंत मजबूत आहे आणि प्रचंड त्यांना पैशाचं पाठबळ आहे आणि त्यांच्याकडे एक खंबीर नेतृत्व आहे, एकमुखी नेतृत्व आहे. आणि आपल्याला आता या माननीय नरेंद्र मोदी साहेबांचा जो वाढदिवस होता त्या वाढदिवसाच्या निमित्ताने भारतामधील अत्यंत मोठे व्यापारी, अत्यंत मोठे उद्योगपती जे मुकेश अंबानी आहेत त्यांनी असं म्हटलं आहे की नरेंद्र मोदी हे देवाचे अवतार आहेत आणि देवानेच त्यांना भारताचा विकास करण्यासाठी पाठवलेला आहे. तेव्हा जर एक उद्योग प्रचंड मोठा उद्योगपती नरेंद्र मोदी साहेबांना देवाचा अवतार समजत असेल तर या देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी आणि देवाला खुश करण्यासाठी वेळप्रसंगी निवडणुकाच्या दरम्यान अब्जावधी रुपये ते देवाच्या चरणी बहाल करू शकतात. तेव्हा विरोधी पक्षामध्ये अशा पद्धतीचा मदत करणारे कुणी वाटत नाही. तेव्हा उद्योगपतींची भारतीय जनता पार्टीला साथ आहे आणि त्यांच्याकडे एक मजबूत नेते आहेत की ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप नाहीत आणि ते स्वतःच्या कुटुंबासाठी काही मागत नाहीत, हे महत्त्वाचं आहे. आणि भारतीय जनता पार्टीने हा जो महत्त्वाचा सातत्याने ते मुद्दा मांडतात की घराणेशाही, तर घराणेशाहीचा जो प्रकार आहे तर ते भारतीय जनता पार्टी घराणेशाहीच्या विरोधात आहे आणि चांगलं काम करणाऱ्या माणसाला भारतीय जनता पार्टी पुढे आणते असं सातत्याने जनमतावर बिंबवण्याचं काम भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते रात्रंदिवस करत आहेत. आणि म्हणूनच असं वाटतं की या पुढील काळामध्ये महाराष्ट्राचा विचार केला तर भाजपच एक नंबरचा राहील असं वाटतं. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, मी माझी या ठिकाणी माझी मनोकामना, मी म्हणजे मला जे काय वाटतं ते मी या ठिकाणी मांडलेलं आहे. आपणास काय वाटतं ते आपण कमेंट्स बॉक्समध्ये निश्चित लिहा. मी असे व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर येत असतो, तरी कृपया आपण या माझ्या व्हिडिओला लाईक करा. आणि आपण जर माझा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल या चॅनल आपण सबस्क्राईब करा. म्हणजे पहिल्यांदाच आपण व्हिडिओ पाहत असाल तर वरती जे सबस्क्राईब ज्या ठिकाणी दिले ते बटन दाबा. धन्यवाद.